सर सध्या त्यांना आपण बघतोय मैदानाच्या आतमध्ये आणि भरपूर मेहनत करत असताना ते आपल्याला पाहायला मिळतात. चला लगेचच सामन्याला सुरुवात करायची आहे, लगेचच सामन्याला सुरुवात करायची आहे. वेळ कमी प्रमाणामध्ये घ्यायचा आहे, वेळ आपण कमी प्रमाणामध्ये घ्यायचा आहे. सामन्याला इथून मात्र सुरुवात होत असताना आपल्याला पाहायला मिळाल. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. ओव्हर नंबर 1 मध्ये शिवाजी सध्या गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतात. पाहूया शिवाजी यांच्या माध्यमातून कशा रीतीने गोलंदाजी केली जाणार आहे. स्ट्रायकिंगला फलंदाज सज्ज संजय आणि अशोकला बाजीराव आपल्याला पाहायला मिळतोय. चला वेळ कमी घ्या, 10 मिनिटं दिलेली आहेत, फक्त 10 मिनिटं. बॉल तयार. पहिलाच बॉल तेज आणि तरार, परंतु पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा आपल्याला पाहायला मिळाला. एक्स्ट्रा रन्स टीमच्या स्कोरबोर्डवरती जोडल्या जातात. लक्ष द्या अंपायर, हे षटक 5 मिनिटाच्या आतमध्ये जर संपलं नाही तर पुढच्या ओव्हरमध्ये एक खेळाडू सर्कलच्या आतमध्ये घ्यायचा. प्लीज फास्ट क्रिकेट तुम्हाला खेळावं लागेल. हो, यावेळेला देखील चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतो. लाईन खरं तर मिस केली आणि डॉट बॉलची सांगता. प्रत्येक गोष्टीवरती अभिजित भाऊ यांनी खरं तर बारकाईने लक्ष ठेवलं. काल संपूर्ण दिवसभरात एक चांगली पंचाची भूमिका, त्यानंतर या स्टेजवरती जर का आपण बघितलं तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी देखील त्यांच्या माध्यमातून प्रोव्हाइड केल्या जातात. अभिजित दादा आणि त्यांच्या संपूर्ण टीमने भरपूर मेहनत घेतलेली आहे. हे आयोजन खरं तर पार पाडण्यासाठी अभिजित दादा गायकवाड, विलासदादा वाघमारे, गणेशदादा माने, शंकरदादा पाटील, सचिनदादा माने, गणेशदादा शेटके आणि तानाजीदादा सपकाळ आपलं खरं तर सर्वांचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो आहे. जाऊया मॅचकडे. मॅच भरपूर इम्पॉर्टंट आहे. क्वार्टर फायनलचा सामना आहे. जो संघ जिंकेल तो सरळ सुपर 4 मध्ये दाखल होणार आहे. स्विच हिट करण्याचा प्रयत्न अगोदर मन बनवलं होता, लागला तर आघात नाही तर बर्बाद करून देणारा फटका. आणि इथे जर का आपण बघितलं तर क्लीन बॉल, दांडी गोल, काठी काढले, बॅट्समन बाद. चला नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हा, धावत जायचंय. 3 बॉलचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती 3 धावा आतापर्यंत आपण बघतोय. अजूनही या ओव्हरमधील 3 बॉल बाकी आहेत. 2 षटकांचा सामना आहे. बॉल तयार पुन्हा एकदा शिवाजी. यावेळी हा बॉल लाईन खराब आहे, पंचांचा इशारा व्हाईट बॉलचा आपल्याला पाहायला मिळतो. एक्स्ट्रा धावा आता धावफलकावरती इथून मात्र जोडल्या जात आहेत. एक्स्ट्रा धावा भरपूर आलात आणि इथे पहा एक्स्ट्रा धावा खरं तर जोडल्या जात आहेत धावफलकावरती. पुन्हा एकदा बॉलर तयार होईल आपल्या गोलंदाजी मार्कवरती.
यावेळेला देखील इथे मात्र एक चांगला स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. दूरवरून क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे येतात. दुसरा धावेचा देखील प्रयत्न दाखवला जातो आणि दुसरी धाव सुद्धा इथून मात्र पूर्ण होत असताना आपल्याला पाहायला मिळाली. 2 धावेच्या मदतीने पुन्हा एकदा धावफलकावरती बदल आपण बघतोय आणि रन्स आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत
किती झालं?
6 धावा. मराठा वॉरियर्स संघ पहा या स्पर्धेमध्ये सुपर 4 मध्ये दाखल झालाय. नितीन दादा कदम यांची संपूर्ण टीम पहा भरपूर चांगलं कार्य करत असताना त्यांच्याच खरं तर नेतृत्वाखाली या स्पर्धेमध्ये त्या संघाने सुपर 4 मध्ये प्रवेश केला. यावेळेला देखील रनआउटची संधी आहे. फिल्डर बॉलच्या मागे विकेट किपर भरपूर उशीर झाला आणि या मुवमेंटला धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. 8 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपण बघतोय. 1 शॉट एक मायनस केली जाईल म्हणजे 7 धावा धावफलकावरती.
किती बॉल बाकी आहेत?
शेवटचा बॉल आपल्याला पाहायला मिळतो या षटकातील. टायगर बॉईज संघ आलेला आहे का?
नाही ना आला टायगर बॉईज.
बॉल तयार होतोय. पुन्हा एकदा दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी पाहूया हा बॉल इथून कशा रीतीने हाताळला जाणार आहे. गोलंदाज तयार. शिवाजी थांबतात, वेळ घेतात. आतापर्यंत त्यांनी 3 मिनिटं 4 मिनिटं लगभग क्रॉस केलेली आहेत. यावेळेला देखील बिगिट करण्याचा प्रयत्न. बॉल चालला डिक्लेअर झोनमध्ये, फक्त एकच धाव मिळणार आहे. षटक संपलंय आणि धावफलकावरती आता रन्स आपल्याला पाहायला मिळतात 9 धावा. लक्ष द्या, तुम्हाला आता 5 मिनिटांमध्ये हे षटक कंप्लीट करायचं आहे. घाई करावी लागेल कारण मित्रांनो अजूनही भरपूर मॅचेस आम्हाला कव्हर करायच्या आहेत.
दोन सेमी फायनल, एक फायनल आणि त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्या चार ओव्हर.
धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात 9 धावा. ती मायनस केली होती भाऊ, आपला 12 मॅन आहे इकडे. 9 धावा झालेल्या आहेत. एक ओव्हरचा खेळ संपलाय. बॉल तयार. फिरकीचा जादूगर सध्या गोलंदाजी मार्कवरती
आकाश ना
आकाश आपल्याला पाहायला मिळतात. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न दाखवला जातो आहे आणि दुसरी धाव घेत असताना बॅटर थोडासा कमी पडला. बॅट्समनला दिला जातो परतीचा इशारा, बॅटर बाद. 10 धावा धावफलकावरती. चला नवीन बॅटर लवकरच यायचं आहे. चला न्यू बॅटर, नवीन फलंदाज.
लय बॉल आहे.
सलग 3 षटकार मारले तर 2 कोंबड्या, एक कोंबडी वाढलेली आहे. आडव्या बॅटनं करण्याचा प्रयत्न, लाईन चांगली होती, टप्पा चांगला होता, बॅटरला शांत ठेवलंय आणि डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळतीये. 4 बॉल अजूनही बाकी आहेत. पाहूया या 4 बॉलमध्ये किती धावा जमवल्या जातील. यावेळेला स्ट्रोक तर चांगला आहे, एक धाव कंप्लीट झाली आणि आता एकाच धावेवरती संयम दाखवावा लागतोय. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा टीमच्या स्कोरबोर्डवरती आता बदल आपल्याला पाहायला मिळतो. एकूण रनसंख्या आपण बघतोय. यावेळेला देखील आणखीन एक चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतोय, शांत ठेवलंय. यावेळेला देखील आणखीन एक चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळाला. इथे अतिघाई संकटात नाही, परंतु विकेट किपरने अंपायर बॉल पकडलाय ना. येस, म्हणजे बॅटर सेफ असणार आहे. विकेट किपरने बॉल पकडलाय भाऊ, जरी आपण धावण्याचा प्रयत्न केला तरी आपण सेफ असणार आहात. विकेट किपरने बॉल जर सोडला असता, खाली पडला असता त्याच्या हातातून बॉल, तर आपण धाव घेऊ शकला असता. हा नवीन नियम आहे ICCचा. चला भाऊ काय करता, टाइम आपल्याकडे कमी आहे. 7 मिनिटं क्रॉस केलेली आहेत, 3 मिनिटं बाकी आहेत. या देखील स्ट्रोक चांगला, दुर्बाणू क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे धावतात. यावेळेला पहा, दुसरी धाव घेत असताना बॅटर बाद झाला. षटक संपलंय, 2 ओव्हरचा खेळ संपला. धावफलकावरती रन्स आपल्याला पाहायला मिळतात 11 धावा आणि विजयासाठी 12 धावांचं लक्ष आहे. चला फिल्डिंग लावून घ्या. योद्धा 11 नवी मुंबई, चला फिल्डिंग लावून घ्या लगेचच. योद्धा 11 नवी मुंबई, आमचा आवाज जर ऐकू येत असेल तर चला प्लीज फिल्डिंग लावून घ्या. 12 धावांचं लक्ष आहे या मॅच मध्ये विजयासाठी. 12 बॉलमध्ये 12 करायचे आहेत.
12 बॉलमध्ये आता 12 धावांची गरज आहे. पाहूया आता कशा रीतीने या धावांचा इथून मात्र पाठलाग केला जाणार आहे.
स्ट्राईकवर कोण आहे?
चला, वेळ आपण कमी प्रमाणामध्ये घ्यायचा आहे.
स्ट्राईकवर कोण आहे?
या मॅचमध्ये जो संघ जिंकेल तो मराठा वॉरियर्स या टीम समवेत खेळताना आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यातून जो संघ जिंकणार आहे तो सर्व फायनलमध्ये दाखल होणार आहे. 12 बॉलमध्ये 12 धावांची गरज. बॉल तयार होतो गोलंदाजी मार्कवरती. संजयचा पहिलाच बॉल, पंचांचा सिग्नल व्हाईट बॉल. एक्स्ट्रा धावा आता धावफलकावरती जोडल्या जातात. खरं तर एक्स्ट्रा धावा धावफलकावरती इथून मात्र ऍड केल्या जात आहेत. यावेळेला पहा, लाईन पाहावी लागेल, लाईन पाहावी लागेल. पंचांचा सिग्नल आता काय येणार आहे? एक धाव आपल्याला पाहायला मिळते. बॅटला लागला की लेग बाईस. यावेळेला देखील बिगेट करण्याचा प्रयत्न. दुर्बल क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे धावत आहेत. एक धाव कंप्लीट. आधीच कर्ज बाजारी आणि त्यात उसना शेजारी. धावा तुम्हाला वाचवायच्या, त्यात जर तुम्ही अशा चुका करत असाल तर या मॅच पासून दूर जावं लागेल. 2 धावांच्या मदतीने आता धावफलकावरती बदल. रन्स आपण बघतोय 4 धावा. फिंगर रोज केले होते. पुन्हा एकदा पायाचा वेध घेणारा बॉल आपल्याला पाहायला मिळाला. एक धाव खरं तर लेगबायच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळते. एका धावाच्या मदतीने पुन्हा एकदा धावफलकावरती बदल आपण बघतोय.
5 धावा धावफलकावरती. बॉल पुन्हा एकदा तयार होतात. आता विजयासाठी अजूनही
7 ना.
यावेळेला फटका अप्रतिम आहे. बॉलला पाठवलाय डाऊन the ground. 6 धावांकरिता षटकार. आता फक्त विजयासाठी एका धावांची गरज आहे. आकाशच्या बॅटमधनं गगनाला गवसणी घालणारा हा षटकार आपण बघतोय. का फटका आपल्याला पाहायला मिळाला.
पहिला बॉल रोशन फेस करत होता ना?
हा, पहिला आता रोशन.
मग आकाशला स्ट्राईक कधी गेली?
पहिल्याच बॉलवरती खरं तर आकाशच्या बॅटमधून इथून मात्र हा षटकार आला. आता विजयासाठी फक्त एका धावांची गरज आहे. मराठा वॉरियर्स संघ कॅप्टन यावेळेला देखील स्ट्रोक चांगला आहे आणि इथे जर का आपण बघितलं तर सामना जिंकला. अभिनंदन.
BMC unit 22.
BMC unit 22-21 या संघाने हा सामना जिंकलेला आणि या मॅचचा मॅन ऑफ the match. चला आकाश या, खरं तर त्यांनी.